नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज सोलापूर येथे कांदा बाजारभाव काय निघालेला आहे, संपूर्ण माहिती पाहूयात. कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर मार्केट येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. तर सोलापूर मार्केटमध्ये सुपर गोळा साईज कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशेपर्यंत विकला गेला. मोठा कांदा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशेपर्यंत विकला. मुकुल साईज कांदा दोन हजारपासून दोन हजार शंभर रुपयेपर्यंत विकला गेला. मिडियम साईज कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपयेपर्यंत विकला. गोल्टा कांदा एक हजार सहाशे ते एक हजार आठशे रुपयेपर्यंत विकला गेला. गोल्टी कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशेपर्यंत विकला. चिगळी कांदा एक हजारपासून एक हजार दोनशे रुपयापर्यंत विकला. जोड कांदा नऊशे रुपयापासून एक हजार शंभर रुपयापर्यंत विकला. तर एक दोन सुपर क्वालिटीचे वकले जे आहेत ते दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये प्रत्येक क्विंटल या दराने कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकली गेली. सोलापूर मार्केटमध्ये जास्तीत जास्त आज सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपयेपर्यंत एक दोन वकलांसाठी बाजारभाव हा निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथे सोलापूर येथील बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना व्हिडिओ शेअर करा.